नमस्कार. आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ Manisha Abhyankar यांनी. आजचा आपला भाग चालला 111वा, प्रकरण आपलं चाललंय 13वं, मनकौ अंग. आणि दोहे आज आपण घेणार आहोत 9 ते 11. प्रथम आपण 9वा दोहा ऐकूयात.
मन दिया मन पाइये, मन बिन मन नहीं होई. मनउन मनउ सांडजो, अनला कासा जोई. मन दिया मन पाइये, मन बिन मन नहीं होई. मनउन मनउ सांडजो, अनल आकासा जोई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. मन, मन आत्मा, अंड ब्रह्मांड. दोह्याचा अर्थ ऐकूयात. मन दिलं तरच मनाची म्हणजे आत्म्याची प्राप्ती होते. मनाशिवाय आत्मप्राप्ती संभवतच नाही. मन उन्मन झाल्यावरच अग्नीची ज्योत जशी आकाशाकडे झेपावते, त्याचप्रमाणे उन्मन झालेलं मन चिदाकाशात झेपावतं. कोणतंही ज्ञान मनामुळेच होत असतं. मन हे तर खरं सहावं इंद्रियच आहे. ते ज्ञानेंद्रिय पण आहे आणि कर्मेंद्रिय पण आहे. मन जर त्या त्या इंद्रियांशी संलग्न नसेल तर त्या इंद्रियाने ज्ञान होतच नाही. उदाहरणार्थ मन वाचण्यात मग्न असेल तर घड्याळाचे ठोके ऐकू येत नाहीत. अर्थातच त्यामुळे मन नेत्रेंद्रियांशी संलग्न होतं, कर्णेंद्रियांशी नव्हतं, म्हणून ठोके ऐकू आलेले नाहीयेत. तसंच तहान लागली की मनच मनुष्याला त्याची जाणीव करून देतो आणि मनुष्य शरीराला पाणी पिण्याची कृती करण्यास लावतो. अशा प्रकारे मनच ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय पण आहे. म्हणूनच कबीर म्हणतात की मन दिल्याशिवाय आत्मप्राप्तीचा संभवच नाही. कोणतंही ज्ञान हे बुद्धीला होत असतं आणि बुद्धी ते मनातर्फे किंवा मनामार्फत आत्म्याकडे पोचवत असते. बुद्धी आणि आत्मा यांच्यामध्ये मन हे वाहकाचं काम करतं. पण त्या वाहकाकडे आधीच जर खूप ओझं असेल तर ते नवीन ओझं कसं काय पेलू शकेल? अर्थातच आत्मज्ञान हवं व्हायला जर हवं असेल तर मनाचं पहिलं ओझं दूर करायलाच हवं, तरच ते नवीन ओझं पेलू शकेल. म्हणून कबीर सांगतायत की मन उन्मन व्हायला हवं. उन्मनी अवस्था म्हणजेच मन पूर्णतः शांत, निर्विकार आणि स्थिर होणं, तरच ते ईश्वर तत्वाशी एकरूप होऊ शकेल. मग ज्योत जशी आकाशाकडे झेपावते तसंच आत्मज्ञानच होईल आणि मन चिदाकाशाकडे झेपावेल आणि चिदाकाशात ब्रह्मज्योत प्रकट होईल. आता आपण ह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
मन दिले तर ईश प्राप्ती, मन विण ज्ञान नाही. ज्योती सम मन चिद गगनी मग उन्मन जवते होई. मन दिले तर ईश प्राप्ती, मन विण ज्ञान नाही. ज्योती सम मन चिद गगनी मग उन्मन जवते होई.
पुढचा 10वा दोहा ऐकूयात.
मन गोरख मन गोविंद, मन ही अवघड होई. जो मन राखै जतन करे, तो आपै जरता सोई. मन गोरख मन गोविंद, मन ही अवघड होई. जो मन राखै जतन करे, तो आपै जरता सोई.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. अवघड शाक्त साधू, राखई सांभाळले, जरता स्थिरता. दोह्याचा अर्थ ऐकूयात. मन गोरख आहे, मनच गोविंद आहे आणि मनच साधू म्हणजे अवघड आहे. जर प्रयत्नपूर्वक मन आपल्या ताब्यात ठेवलं तर ते स्वतःच करता होतं, म्हणजेच ब्रह्म होतं, किंवा जरता होतं म्हणजे स्थिर होतं. आत्मज्ञान हे मनावरच अवलंबून आहे. योग्य साधना केली तर गोरखनाथांसारखे सिद्ध साधू व्हायला होतं, म्हणजे वेळ लागतच नाही. आत्मज्ञान झाल्यामुळे, गोविंदाशी एकरूप झाल्यामुळे गोविंदच व्हायला होतं. म्हणून कबीर सांगतायत की मनच गोरख आहे आणि मनच गोविंदही आहे. पुढे तेच सांगतात की मनच अवघड पण आहे. अवघड म्हणजे शाक्तपंथीय साधू. शाक्त मार्ग हा आत्मप्राप्तीचाच एक मार्ग असला तरी त्या साधनेत वामाचाराचा समावेश आहे. मद्य, मांस, मत्स्य, मुद्रा, मैथून अशा पंचाकाराने युक्त अशी ही साधना आहे. प्रत्यक्ष या शब्दाचा अर्थ साधनेसंदर्भात फार वेगळा असला तरी स्थूल अर्थ घेऊन साधक मद्य आणि स्त्री यांना या साधनेत महत्त्वाचं स्थान देतो. परिणामी त्याचं पतन निश्चितच असतं. म्हणूनच कबीरांनी अनेक दोह्यातून शाक्त मार्गाची निंदा केलेली आहे. इथे सांगतात ते की मनच अवघड साधूही बनतं, म्हणजेच वामाचारी सुद्धा होतं. नरकरनी करे नारायण निहारे, प्रयत्न केले तरच नराचा नारायण सुद्धा होऊ शकतो किंवा पशुही होऊ शकतो. प्रयत्नांती परमेश्वर. आता ऐकूयात आपण मराठी साखी
मन गोरख मन गोविंद मन अवघड साधू होई. मनास वश जर करिसी बापा, मन ते ब्रह्मची होई. मन गोरख मन गोविंद मन अवघड साधू होई. मनास वश जर करिसी बापा, मन ते ब्रह्मची होई.
चा म्हणजे 11वा दोहा आपण ऐकूयात.
एक जो दोसत हम किया, जिस गले लाल कबाई. सब जग धोबे धोई मरे, तो भी रंग न जाए. एक जो दोसत हम किया, जिस गले लाल कबाई. सब जग धोबे धोई मरे, तो भी रंग न जाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. दोसत, दोसत म्हणजे मित्र, कबाई म्हणजे कपडा किंवा वस्त्र. दोह्याचा अर्थ ऐकूयात. मी असा एक मित्र बनवला आहे की ज्याच्या गळ्यात लाल रंगाचं कापड आहे. हा रंग इतका पक्का आहे की संसारातील सर्व धोबी मिळून जरी ह्याला धुतला तरी ह्याचा रंग जात नाही. कबीर सांगतात की गळ्यात लाल रंगाचं कापड असलेला असा एक मित्र आम्ही बनवलेला आहे. हे मित्र म्हणजेच मन आहे. मनच साधन मार्गात वैरी बनत असतं, इष्ट मार्गांपासून दूर नेत असतं. तेव्हा साधन मार्गात मनाची साथ महत्त्वाची आहे. म्हणूनच मनालाच मित्र बनवायला हवं. कबीर सांगतात की त्याच्या गळ्यात लाल रंगाचं वस्त्र आहे.
लाल रंग हा प्रेमाचा द्योतक आहे. हा लाल रंग पक्काच हवा, म्हणजेच प्रेम पक्क हवं. प्रेम जर पक्क नसेल तर पुन्हा भ्रष्ट मार्ग किंवा मार्गभ्रष्ट होण्याचा धोका असतो. कबीरांचं रामावर अत्यंतिक प्रेम आहे. ह्या प्रेमाच्याच रंगाने मनाच्या गळ्यातील वस्त्रसुद्धा लाल बनलेलं आहे. सर्व धोब्यांनी जरी हा लाल रंग धुवून टाकण्याचा प्रयत्न केला तरीही हा रंग जाणारच नाही, इतकं हे प्रभुप्रेम पक्क आहे. आता आपण ऐकूयात मराठी साखी आणि या साखीबरोबरच आपला आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत.
गळ्यात वस्त्र असे लाल हा मित्र बनवला आम्ही. धोब्यानी साऱ्या जरी धुतले रंगन निघून जाई. गळ्यात वस्त्र असे लाल हा मित्र बनवला आम्ही. धोब्यानी साऱ्या जरी धुतले रंगन निघून जाई.